बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातील vanchit bahujan aghadiचे नेते prakash आंबेडकरांसाठी पार्क स्टेडियम येथे आज एम I एमचे नेते असुद्दीन ओवेसी यांच्या सभेच्या तयारीची पाहणी पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांनी केली. यावेळी त्यांनी सभास्थळाचा आढावा घेत आयोजकांना स्क्रीन, लाईट, पाणी, गेट या विषयासंदर्भात नियोजनाबाबतच्या सूचना केल्या. यावेळी पोलीस उपायुक्त बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त अभयसिंह डोंगरे, दीपाली काळे, वैशाली शिंदे, महावीर सकळे, पोलीस निरीक्षक संजय साळुंके, शिवशंकर बोंदर, कमलाकर पाटील आदींसह नगरसेवक आनंद चंदनशिवे, दशरथ कसबे, धम्मपाल माशाळकर, अजित गायकवाड, समीउल्ला शेख, कुणाल बाबरे, बाळासाहेब वाघमारे आदींची उपस्थिती होती. या सभेसाठी शहर जिल्ह्यातील जवळपास दोन लाख वंचितांचे कार्यकर्ते येणार आहेत. सर्वांना या सभेचा आनंद घेता यावा यासाठी ठिकठिकाणी स्क्रीन लावण्यात आली असल्याची माहिती आनंद चंदनशिवे यांनी दिली आहे.
vanchit bahujan aghadiचे अधिकृत उमेदवार प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आज ऐतिहासिक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधल्या पार्क स्टेडियमवर जी सभा आहे, आतापर्यंत सगळ्याच सभा ब-, ब-, बरेच नेत्याच्या राजकीय नेत्याच्या सभा झाला, पण आजची जी सभा आहे ही महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एक दिशा देणारी सभा या ठिकाणी ठरेल. आणि ज्या पद्धतीनं लोक या ठिकाणी एम I एमचे प्रमुख ओवैसी साहेब आणि आंबेडकर साहेब आणि धनगर समाजाचे गोपीना आपले गोपीचंद पडळकर साहेब आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना जे ऐका येणार आहे ती आज आजची जी सभा आहे ह्या लोकसभेचा रिझल्ट या सभेच्या माध्यमातून दिसणार आहे. एवढी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असणार आहे की सोलापूरच्या प्रत्येक रस्त्याने तुम्हाला ह्या सभेकडे येणारी गर्दी दिसेल. आणि ह्या ऐतिहासिक सभेचं साक्षीदार होण्यासाठी सोलापूर शहरातील सर्व समाज बांधवांनी, या मतदारसंघातल्या सर्व समाज बांधवांनी या सभेसाठी यावं अशा पद्धतीचे या ठिकाणी विनंती करत असताना ज्या पद्धतीनं आम्ही त्या एल ई डीज लावलेल्या आहेत बाहेर या ठिकाणी सगळे म्हणजे लोकांना तारांबळ होणार नाही अशा पद्धतीने शंभर शंभरपेक्षा जास्त जे लोक आहेत सुरक्षासाठी खास करून आम्ही या ठिकाणी नेम नेमलेले आहेत. पोलीस खात्याने या ठिकाणी विशेष सहकार्य करून या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आणि विशेष आमचं या ठिकाणी सांगू शकतो की सर्व जाती धर्मातले लोक, पूर्ण संपूर्ण दलित समाज, संपूर्ण मुस्लिम बांधव, त्याचबरोबर संपूर्ण धनगर समाजातील सर्व नेते मंडळी, धनगर समाज, त्याचबरोबर लिंगायत बांधव असतील, आमचे मराठा बांधव असतील, सर्वच या ठिकाणी व्यापारी असतील, सर्व सेक्शनमधले लोक ही सभेचं या, या ठिकाणी लक्ष लागणार आहे. आणि या सोलापूरला आणि आमच्या सोलापूरला सोलापूरला राजकीय दिशा आणि चांगल्या पद्धतीचं नेतृत्व देणारी ही सभा ठरेल.
या सभेला धनगर, मुस्लिम, दलित आणि बहुजन समाज येणार असल्याची माहिती दशरथ कसबे यांनी दिली आहे.
लोकसभा लोकसभा बेचाळीसावा लोकसभा लोकसभा मंदिराचे उमेदवार आदरणीय आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान बाळासाहेब आंबेडकरांची आज जी सभा आहे, ह्या ऐतिहासिक सभेला सोलापूर शहरातील सर्व जात धर्माचे लोक या सभेला उपस्थित राहणार आहेत आणि या सभेमध्येच कळणार आहे की बाळासाहेबांचा विजय हा दोन लाखपेक्षा जास्त मतं घेऊन विनर होणार आहे साहेब.
या.
तेव्हा ह्या सोलापूरमधील सर्व लोकांना आम्ही विनंती करतो की या सभेला यावं आणि या सभेचे ऐतिहासिक सभेचे साक्षीदार व्हावं.
ते कोण
जय भीम.
इकडं.
सभे सभेला ओवेसी साहेब व पडळकर साहेब उपस्थित राहणार आहे. मी सोलापुरातील तमाम जनतेला विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू हे ह्या निवडणुकीत उभे आहेत, ज्यांनी या भारत देशाला घटना दिली आणि ज्या जो भारत देश या घटनेवर चालतो त्या महामानवाच्या नातूला निवडून आणण्यासाठी सोलापुराकर सोलापुरातील तमाम जनतेने साथ द्यावं.